तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो राजापूर गावी आणि राजापूरमध्ये एक आदत एक बैल, एक दुसा आणि एक बैल असं मैदान भरवण्यात आलेलं आहे. यात्रेचं आहे मैदान आहे आणि पारंपरिक मैदान आहे. तर आपल्या सोबत आहे का नाही सर्व यात्रा कमिटी आहे. येत्या 28 तारखेला हे मैदान भरवण्यात आलेलं आहे. तर त्याचे रूपरेषा कशा प्रकारे असणार आहे हे जाणून घेऊया.
या ठिकाणी राजापूर या गावचे जानुबाई देवीचे यात्रा सालवतप्रमाणे यावर्षीच करण्यात येणार आहे. त्यासाठी या ग्राउंडवर बैलगाड्याची शर्यत ठेवलेली आहे.
साधारणतः
750 या
750 फूट आहे,
आणि रुंदी 13-14 फूट.
13-14 फूट आहे.
आहे.
तर आता याचा निकाल वगैरे कसा असणार आहे मैदानाचं?
निकाल म्हणजे ज्या बैलाचा अवयव पहिला पाय दिसो अगर तोंड दिसो त्याच्यावरती ज्या पहिला दिसेल त्याच्यावरती निकाल.
निकाल दिला जाईल. बरं, लॉबी टचचा निकाल वगैरे
लॉबी टच नाही, लॉबी टच झाला की गाडी बाद ठरवण्यात येणार आहे.
बादच जर सामना निकाल झाला तर काय करायचं?
हा. सामना झाला तर शक्यतो आम्ही डबलच पळवणार त्या दोन गाड्या आणि त्याच्यातनं बाबा गाड्याच्या ह्याच्या अंदाजानुसार मग सामना बाबा झाला गटात दोन्ही धरायच्या का आपण डबल पळवायच्या त्या दिवशी बघून निर्णय घेता येईल कमिटीचा सगळ्या.
झाला. चालतंय.
आता काय लगेच आपण सांगत नाही, पण त्यावेळी आपण सेमीला मात्र जर सामना झाला तर मग परतच पाठवणार, पण गटात फक्त बघूया आपण ते.
अच्छा.
सेमीला तर ते डबलच पळावं लागणार, त्या सामनाच्या दोन्ही गाड्यांना पळावं लागेल किंवा चिठ्ठी टाकून मग त्या गाडीवाल्यांना मान्य जसं होईल तसं मग बघू. पण असं दोन्हीला समान धरून नाहीच, पुढं फायनलसाठी चाल देण्यात येणार नाही. सेमी फायनल गटात मग ते आपण करू, दोन्ही धरायच्या का काय ते त्या ह्याच्यानुसार बघूया आपण.
निवड चिठ्ठीवर केली जाईल.
हा, आणि लॉट पद्धत म्हणजे आपलं भरणीत सगळ्या समोर नेहमी आता सगळीकडे चालू आहे, त्या पद्धतीनेच होईल.
नेहमी जे आपण म्हणजे सगळ्यांच्या बैलगाड्या वगैरे त्यांच्या तर्फे काढल्या जातील.
एक आदत बैल आणि दुसरा बैल या पद्धतीने हे मैदान होईल. मैदानासाठी बक्षिसाची रक्कम प्रथम क्रमांक 51,000 आहे आणि त्यानंतर 31,000, 21, 11,000, 7,000 आणि 5,000. आणि शेवटी एखादं वाढवावं लागलं तर त्या सिच्युएशननुसार आपण
शासकीय नियमाप्रमाणे होईल आणि गाडी मालकांनी आपापल्या जबाबदारीवर या आखाड्यात यायचं आहे आणि शक्यतो सहकार्य करायचं आहे. वेगळा उचित प्रकार काय घडत अशा पद्धतीचं वर्तणूक कोणीही करायची नाही आणि अतिशय यात्रेनिमित्त असणारा देवाच्या देवीच्या नावानं होणारा आखाडा अतिशय शांततेनं सर्वांनी मिळून पार पाडायचा आहे, एवढीच मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं. ते एक ना 9 ते 1 असं राहील आणि गाडी प्रवेश फी 500 रुपये राहील.
अच्छा. सर्व गाडी मालकांनी का नाही लवकरात लवकर येऊन आपली नोंद करावी अशीच अपेक्षा करतो आणि लवकरात लवकर मैदान होईल आणि उजेडासकट फायनल कसा होईल ह्याची सर्व यात्रा कमिटी एक नाही दक्षता घेईल आणि या सर्व गाडी मालकांनी ह्यासाठी सहकार्य करावं.
सहकार्य